वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्ह्याच्या वतीनं आयोजित आजच्या या मोर्चामध्ये आज आपण हजारोच्या संख्येनं सामील होऊन भारतीय जनता पार्टी आय एस एस आणि देवेंद्र फडणवीस यांना इशारा देण्यासाठी आपण या ठिकाणी हो। उपस्थित आहोत वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी या परभणीच्या घटनेनंतर आपल्या सगळ्या परभणीवाल्यांना माहिती आहे हे पोलिसांचे पाडण्याची घोषणा करणारे नेते बाळासाहेब आंबेडकर मोर्चाच्या माध्यमातून फक्त कोण जागे आपली माणसं पण आज आपल्यासाठी भांडायला एक आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत नाही ईड मध्ये संतोष देशमुख यांचा फुल होतो पण त्यांच्यासाठी कित्येक आमदारांनी महाराष्ट्राची विधानसभा डोक्यावर घेतली आहे आमच्यासाठी भांडणारा कोणी आमदार आहे गुसाहेब आमदार गुसाहेब आमदार ईद्या

पोलिसांना एक घटकाऊन चांगलं गरजेचं आहे मुंबईमध्ये पाच पोलिसांनी एका अक्षय शिंदे रावाच्या पोराचं एन्काउंटर करून गोळा झालं पोलिसांना मोठी महादुरी केल्यासारखं दोन चार दिवसात मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोयदेवाड यांनी आदेश दाखल करून सगळ्या पोलिसांना मला पहिलं सांगायचं आहे की पोलिसांनो तुम्ही कोणत्या तरी नेत्याच ऐकून रुपयाच्या पाकिटासाठी देशामध्ये आहे आपल्या लोकांची इतकी पोहोचली सोमनाथ वाला वाढला सोमनाथ विजय बाबा पाकुळे यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यातला मृत्यू झाला तुमच्यातल्या अनेक लोकांना माहितीच आहे हृदय हृदयविकाराचा झटका का आला तर सोमनाथ कलेक्टरला धमकी देणारा नेता कलेक्टरला नेसलेला काय म्हणलं तुम्हाला काय महाराष्ट्र फेटवायचंय का प्रकाश आंबेडकरांनी तर तुमची खैर नाही

पोलिसांना आम्हाला सांगायचंय वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पोलीस आहो तुझं बापाचं राज्य चालणार नाही आमच्या बाबाचं राज्य चालणार

आणि कुठल्याही माणसाला मारण्याचा अधिकार दिलेला नाही पोलिसांच काम पत्र येकडायचं कोर्टामध्ये घेऊन पूर्ण करायचं न्याय करण्याचं काम न्याय गांच पोलिसांच नाही

आराम करायला आसावर लटकवले सांगाय चांगलं आणि लढाई कोरटा म्हणजे हात वापरतो

आपली लढाईला जायची केस सुद्धा लोडवलेली आहे ह्युमन राईट प्रम्पनला तक्रार करण्याचं काम आपण केलेलं आहे ही माझ्या तमाम माऊल्यांना विनंती करतो आहे भाषण होतील म्हणजे भाषणासोबत आपल्याला लढाई आता कोर्टात करायची आहे हे सगळे आराम करून कोर्टातून समजत नाही हे सुंदर हे सुंदर म्हणून मी तुम्हाला तो पोलिसांनी आपल्यापैकी कुणीतरी पोलिसांना मारले काय का पोलिस ऑडिओ पोलिसांना आपण मारहाण केली नाही शेकडो लोकांवर उपोषण चाललं होत त्या आंदोलन पोलिसांचे डोके फोडले होते बरतीस हॉस्पिटल फुटले हात्र फुटलेला आजही आणि साध्या हरणाला सर्वात मांडवांत जमीन अकरा होत नाही आरणी

दोन दिवसात सगळ्या पोरांना जेलवरून सोडवण्याच्या वकिलात केली आणि पोलिसांना वाटलं असेल की आम्ही काही करू मला तिथली वेळेवर तुमच्या जाग्यावर नसेल कुठल्या तरी पोलिसांनी अन्याय केला तर त्याची वर्दी उतरून त्याला जेल मध्ये टाकण्याची ताकद भारताच्या संविधानात पोलिसांना सावधान पोलिसांना कुठल्या नेत्यांचं ऐकू नका जे कायद्यामध्ये बसत ते करा

मोठ्या विधानच्या मागी सीएसाहेब आंबेडकरांनी सांगायचं बाळासाहेब आंबेडकर तुमच्या क माझ्या मागे मला एवढं सांगू इच्छितो या सगळ्या प्रकरणाची कोर्टामुळे सुद्धा तुमची माध्यमातून लढाई लढली नाही आणि आज प्रश्न एक फोन माणसाला नाही तुम्ही तो माणवत होते त्यांना सोडणार नाही स्वतःला पण नाही

आपल्याला येत्या काळात लढावा लागेल आपलं सगळे आंदोलन परभणी जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी ज्यांना संविधान ज्यांना संविधान बोर्ड यांच्यावर साधा होणार आहे त्यांच्यावर पुन्हा दाखल होणार आता देशा श्रेणी अंतर्गत दहा वर्ष मध्ये टाकले पाहिजे त्याच्याशिवाय मास्क उतरणार नाही म्हणून आपण बनवाच्या पाहतोय बाळासाहेब आंबेडकरांवरून पिता करायला लागते आहे त्या सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे त्यांना त्या पद्धतीनं पुणे

संसद के ऊपर भी लगेगा ये भीत का नारा संसद के ऊपर भी लगेगा हर के ऊपर जो तेरे लगा है नीला लांछिंदा उम्मीद कोशिश तो, तो करिया एक दिन वो लाल किले पर भी लगेगा ब्लेस शव अंपेड करांचा विचारांत्स राज्यांत्यांत्स काम बाळासाहेब अप्लेंटर प्रयत्न करतायन आपण पूर्ण करूया आणि दहा लाख रुपयाला ठोकर मारलेली जोरदार दाखवून दिलं की आमच्या गोड गरिबांच्या जीवाची किंमत काय दहा लाख रुपया काय दहा लाख रुपयाला फोटांच्या ठोकरीला उघडवणाऱ्या आमच्या कोकणात आई आहे त्या स्वाभिमानी त्यांच्या स्वाभिमानाची आपण सगळ्यांनी सलाम केला पाहिजे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि येत्या काळामध्ये नाही फुद्ध बाळासाहेब आंबेडकरांनी आव्हान करून लाखो रुपये त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासाठी आंबेडकरवादी जनता त्यांना देणार एवढंच त्या ठिकाणी मी बोलतो आणि आपण सर्वजण या मोठ्या सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद मानतो जय मी